चला, चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 6 वाजलं. चला, आज लवकरच चालल्या. चला चला, पोचलो दुकानामध्ये. ना आले आले आवरा मावरा आलेला आहे, बराच मावरा आहे. चला, साफसफाई करून जाऊ ना, सगळा मावरा वरती लावून जाऊ. तो बघा आईचा बास्केट. कोलबी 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 येन वावी असते. यो यो इकडं काही नाही. या साईडला हलवत मोठं मोठं. हे मोठी वाव आहे. चला या चहा प्यायला, एक चाय प्याव या, चहा पियाला या. चला गाईज, पोहोचलो दुकानामध्ये. सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे, तर लवकर लवकर या. बघा मस्त मावरा आहे. या साईडला मस्त माकल्या आणलेल्या आहेत. माकल्या मस्त, एक माकली 1.5 पावशेरची माकली आहे, त्या अर्धा किलोची असन. मस्त हलवत. या साईडला पण पापलेट खापरी जितारे आणल्या मस्त. वाव बघा, माश्या लय हैराण करता करा की यानं. मस्त पोची आहेत, कोलबी आहे, बागर, बोंबील, गाबोली, मस्त राण्या आहेत, कालमास आहेत. पला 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 पला. हा टकता टकता असा लोक करायला लागते ना, तर आपली पोरं आहेत आतमध्ये घुसतान तर सगळं चालू करून ठेवतात लाईटी बिटी, लगेच बॅटरी डाऊन. चला आले आता सगळं आता गाडीने टाकून जिता. नल तर काही आज झेलं नाही, शुक्रवार असून नल झेलं नाही. नोटीस आली का नल जाणार आहेत, तरी पण झेलं नाही. त्या चांगला उलट. चला या ये ये, ती पाठी टाक नाही. ये हे असा घे यार, मित्र आहो ना आपण. मित्र का काम आहे तर माहिती आहे ना मला. कसं गाणी बोलावं लागतात, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, कसं गाणी बोलावं लागतं. चल. हा कोण कुठं आहे बाबू? गाईज, आपलं मंथन बघा किती चिकना दिसतं. अरे वा वा वा, लय चिकना दिसतं. असं तयारी करून आलेला, एकदम हँडसम बनले पोऱ्या. काय रे बाबा, काय काय पाहिजे तुला? जा ना जेव, जा जेव, जा मम्मी जवळ जा, जा जेव. हा हा, साप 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 आहे. जा जेव, जा जा. हे बघ कशा कालज्या खातं बघ, कालज्या. बाबा पोटला चांगला वरती गेली आता. <laughs> ये ये, जा जेव, चल जा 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 ना, जा ना, जा ना, जा ना तिकडे जेव, जा ना, जा जा जेव जा. काय ते बघ मम्मी तिथं जा.
बाबू योगे. बाबू योगे, बाबू बाबू ये.
ये.
चाललो बाय. चला चाललो किचन मध्ये चाललो आता. चला चहा प्यायला टाइम बा किती आले, बरोबर 3:30 वाजले. या चहा पिता. काय बाबा चला चाललो मी. चला जायला निघता. किशोरीला सोराची तिची माहेरी सगळं सामान घेतलेलाच, तर आता जायला निघतात. मग दाखवता किती घेतले 2 दिवसासाठी फक्त. या इकडं बघा एक मोठी बॅग, हे नाही मंथनचे कपड्यात, हे पोऱ्याची औषधात आणि तो डबा ते आणि वावरा बोसका घेतलेला. चला आता आईने बघा 2 शब्द जास्ती देईन, खाली ठेवून दे काहीतरी, ते ठेवू बस. एक पिशवी खाली ठेवता. काय बाबू काय काय पाहिजे, काय पाहिजे तुला बोल, काय पाहिजे? खाऊ खाऊ काय बघत? चला चल जाऊ मी बाजू बाजू. ती बघा किशोरी पण आली. चला आता बाजू बाजू लाव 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 लाव, शाबास. चला ते बघा जाऊ बाय, जा बाबू पुढे जा.
मी आता बघ काय खोलतच नाही.
चल लोक आहे.
नाही खोलणार.
चला लवकर लवकर सगळे लग्नाला या. अक्षय आकांक्षा लगीन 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 लगीन. चला झाकण खुल्ला खोलू दे. चला हिला आता सोडलं इथं, तर आता लगेच काय बाबू चल पटापट उतर. हे बघ हे बघ केला. हा हा काय जेवण आले इकडं बघ, आवरा जाम काही बी जेवण आले. जे पटापट चल, मला जायचं बाहेर.
हा चला घेऊन.
जेवून बिवून ना मला काम टाइम नाही तेवढा बाहेर.
ही एक बॅग आता दुसऱ्या हाताने आहे.
अरे पाव किलो वजन आहे तिचं आहे काय, धक्का दिला कधी जाईल.
अरे मग तेच बोलले, ती एक बॅग हातात येईल, बाकीचा कुठं येईल?
धर
बाकीचा कुठं ठेवू?
बरोबर राहील धर. या अरे इकडे इकडे चला. हा येईल का लावता. Done, bye bye bye. चला या मस्त कबूतन ताक आणलेला बरेच दिवसानंतर पिता. बिरूबाई गेलता गावाला गेलता त्याची मुला, तर मस्त इले आले सगळा चादरी लावून घेतल्या आणि एक साईडला थोडाफार मावरा लावून घेतलेला. तर या मस्त पियाला या. काहीच पोचलो घरा. तर आता किशोरीला सोडली, धंदा लावले, दोन्ही धंदा लावलेला. तर आता घरा आलो. आई मोठ्या आईला न्यायची आहे, दवाखान्यात न्यायची आहे. आपलं रिपोर्ट आला तर पाटील डॉक्टरांनी लिहून दिलेला तर तू पुढं आईला घेऊन जा दवाखाना स्पेशलिस्ट तिकडं घेऊन जायची. तर आता आईली तर जायलाच निघता. आणि ही बघा काय बाबा
मामा मग चॉकलेट हे बघ, नाही नकली नोटा, नकली.
पैसे दे, पैसे दे, दे ना मग. मग असो ना, पैसे आहेत ना ते.
ती बघा आई येली. आता आईला घेऊन जायचा पुढे दवाखान्यामध्ये. हे बघा रिपोर्ट आलेला आईचा. चला आता लगेच नाही.
आई.
ट्रॅफिक आवडी लागली का बोलून फायदा नाही. एकदम आस्ती आस्ती गाडी चालतं. बराच टाइम झाला. इकडे बघा 7:15 वाजले इथंच. एकदम आस्ती आस्ती आस्ती. त्याच्या साईडला गाड्या उभ्या करून ठेवल्यावर दुसऱ्या गाड्या जातील कुशा. बाजूलाच मेट्रोचा काम चालू आहे, त्यामुळं रस्ता एकदम बारीक आहे, जेणेकरून दोनच गाड्या जातील. न तर अशाच 3 लेनचा हायवे, 4 गाड्या आरामाने अशा निघतात. आता बघ 1 2 तिसरी चौथी, 4 गाड्या आरामाने निघतात. पण ते मेट्रोच्या कामाच्या मुळे दोनच गाड्या पास होतात. चला पोहोचलो दवाखान्यामध्ये. दवाखाना पुरा तिसरे मजल्यावर. चला आता जायला निघता दवाखान्यात. आई चाल इकडून. वर्षा चाल, वर्षा चाल. इकडून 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 ये, इकडून ये, इकडून. अरे इकडून इकडून ये ना, इकडून ये, चल इकडून चल, इकडून चल ईशा. चला आतमधून बघा कसा फार गोल राऊंड मध्ये आहे. ये थांब थांब, बटन दाबू दे. बस बस इकडून. का रे बाबा, 3 नंबर बटन दाबले मी. चल ना. चालली गे, चालली गे. ग्राउंडला दाखव. काय बटन आहे साला, लूज बटन आहे. आतमधून असा. चला चला पोचलो दुकानामध्ये ना. येता येता माऊचा खाऊ पण घेऊन आल्या. तर मस्त चहावाला आले तर मस्त चाय पिऊन जाऊया. चहा दे रे मस्त गरमागरम. चल किती वाजले रच्चा? 9 वाजले.
रुको रुको, मेरा बहुत दिन आया नहीं वीडियो.
<laughs> बाबा इथं वाट लावली ना आज.
बहुत दिन आया नहीं वीडियो ना, थोड़ा दिखाना पड़ेगा ना.
दे चहा दे मस्त. कळला नाही तर ठेवतं कोणाला कुठे बी. कवार दिली ना तुला. या मस्त चहा पिऊन जाव. त्याबरोबर का बोलता याला पाव आणलेला, मस्त चहा पिऊन जाव. ये बघा पोचे आल्यान पुरा टप, 40 किलोचा टप. हा 40 किलो पोचे बघा कसं मस्त खायला जाम भारी लागतील, एक नंबर माल. पण सगळं बिना गाबोलीचं, गाबोली नाही आहे ना. बघा इकडं बघा कसा माल आहे बघा, हिरवागार माल, जवरा हिरवा तवरा खायला भारी ना. हली हे उन्हा कसं थोडं तरी असं बाहेर राहिलं ना उन्हामध्ये लगेच लाल पडतात.
सतत त्याने बर्फ टाकला पाहिजे, सतत बर्फ टाकतोच, जेणेकरून माल एकदम खायला पण भारी लागला पाहिजे.
तारीफ कर ना थोडीफार. आपला भाऊ किती लांबून आला इचारायला.
भाऊ लई लांबून आले, मला मदत करा.
भाई, विषय आहे का आड आपला.
कुठून आली तू?
मी शिरडून माडा एडुसनच्या आतमध्ये साईट चालू आहे, तिकडून आलो.
पण इथून किती मिनिटं लागतात जायला?
इथून एक 20 मिनिटं लागतात जायला, 15.
आता यो मधल्या रस्त्यातून चालत जाणार आहे आपल्या खदानीच्या इथून सरळ सरळ.
आणि चालत आलो आणि चालत जाणार आहे, तर 20 मिनिटं तरी जास्त.
गाडी नाही का?
गाडी नाही भाऊ आपल्या, सायकल बी नाही.
सायकल पण नाही?
गरीब परिस्थिती, एकदम गरीब माणूस.
नाही एवढं गरीब माणूस. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.